रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 14वा ओवी क्रमांक 226 पासून. आता तमोगुण आणि सत्वगुण यांना दाबून ज्यावेळेस rajogun वाढतो व ज्यावेळी तो शरीररूप गावात आपली कृती चोहोकडे पसरवतो तेव्हा त्याची जी लक्षणे आहेत ती सांगतात. वावटळ सुटल्यावर ज्याप्रमाणे सगळ्या जिन्नसा एकत्र करून ती उडवते त्याप्रमाणे rajogun इंद्रिये विषयांकडे मोकळी सुटतात. परस्त्री दृष्टीस पडल्यावर ती कोणाची आहे याचा विचार होत नाही. त्यामुळे शेळीप्रमाणे वाटेल तसा तो चरू लागतो. लोभ तर इतका वाढतो की जी वस्तू त्याच्या सपाट्यात सापडणार नाही तेवढीच काय ती बाजूला राहते. अर्जुना, हवा तो उद्योग त्याच्या पुढे आला असता तो करण्यास मागे घेत नाही. हा त्याप्रमाणे एखादे अवाढव्य देऊळ बांधणे, अश्वमेध यज्ञ करणे अशा अचाट छंदांच्या मागे तो लागतो. एखादे शहर बसवावे, मोठाले तलाव बांधावे, विस्तीर्ण अरण्यात बागा कराव्यात, याप्रमाणे अचाट कृत्य हाती घेतो आणि इहपरलोक प्राप्तीची त्याची इच्छा कधीही कमी होत नाही. समुद्र सुद्धा हार घेईल, अग्नीला सुद्धा 3 कवड्या इतकी किंमत मिळणार नाही, इतका याचा अभिलाष प्रबल होऊन बसतो. याच्या इच्छेची धाव ही मनाच्या पुढे चालते. सर्व विश्व याला फिरण्यास पुरेसे पडणार नाही. याप्रमाणे rajogun वाढून लक्षणे दिसू लागतात आणि अशा स्थितीत जर त्याचे देह अवसान जर झाले तर दुसऱ्या देहात सुद्धा याच गुणांनी युक्त होतो आणि मनुष्य योनीमध्ये जन्म घेतो. एखादा भिकारी सर्व सुखासह जरी राजवाड्यात आला तरी तो राजा होऊ शकत नाही. बैल जरी श्रीमान गृहस्थाच्या वराडाबरोबर जरी गेला तरी सुद्धा त्याला कडबाच खायला लागतो. म्हणून ज्या व्यापारात रात्रंदिवस विसावाच नाही त्याच्या पंक्तीला हा जाऊन बसतो. जो rajogun वृत्तीच्या डोहात बुडून मरतो तो काम्य कर्म करणाऱ्यांच्या घरात जन्म घेतो.